नमस्कार मंडळी, अचानक एखाद्या गाडीवर श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आपल्याला दिसतं. कधी मोबाईल बघत असताना अचानक स्वामींचा फोटो दिसतो किंवा स्वामींचा एखादा संदेश समोर येतो. आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असतो, मन अस्वस्थ असतं, काळजीने भरलेलं असतं आणि अगदी त्याचवेळी अचानक गाडीच्या मागे, भिंतीवर किंवा एखाद्या पोस्टमध्ये स्वामींचा फोटो दिसतो. कधी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा संदेश दिसतो आणि मनाला अनोखी शांतता मिळते. असे अनुभव अनेक भक्तांना वारंवार येतात. काही जण म्हणतात, जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी दर्शन देतात. मग प्रश्न पडतो, हा फक्त योगायोग आहे का, की खरंच कोणता तरी संकेत आहे? आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे केवळ योगायोग नाही, कारण स्वामींचं नाव, त्यांचा फोटो आणि त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शनासाठी समोर येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणे किंवा त्यांचा संदेश दिसणे हा संकेत आहे की फक्त योगायोग. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपली स्थिती आणि स्वामींचा संकेत. जेव्हा मन गोंधळलेलं असतं, संकटात असतं किंवा आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असतो, तेव्हा आपलं अंतर्मन स्वामींकडे पुकारत असतं. अशा वेळी अचानक त्यांचा फोटो दिसणे म्हणजे आश्वासन की मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नकोस. हा क्षण साधा नसतो, तर त्यामागे आध्यात्मिक सामर्थ्य दडलेलं असतं. नामस्मरणाचे सामर्थ्य. आपण स्वामींचं नामस्मरण करत असताना ते आपल्या मनात जागृत होतात. कधी आपण काही विचार करत असतो, स्वामींचं नाव घेतो आणि लगेच त्यांचा फोटो किंवा संदेश दिसतो, तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर असू शकतं. स्वामींच्या कृपेसाठी पात्र असणे. स्वामी प्रत्येक क्षणी भक्तांकडे लक्ष ठेवतात, पण आपल्याकडून सातत्याने नामस्मरण, सेवा, निस्वार्थ भाव आणि समर्पण हवं असतं. जेव्हा हे निर्माण होतं तेव्हा स्वामी स्वतः मार्गदर्शन करतात. त्यांचा फोटो अचानक दिसणे ही त्यांच्या कृपेची एक झलक असते. संकटाच्या वेळी दर्शन. कधी स्वामींचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो. काही लोक विचारतात, हे संकटाचं लक्षण आहे का? खरं तर ते संकटाची भीती दाखवण्यासाठी नसतं, तर संकटात दिलासा देण्यासाठी असतं. त्यावेळी मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचं दर्शन ते बळ देतं. भक्तांचे अनुभव. अनेक भक्त सांगतात, जेव्हा त्यांनी मोठा निर्णय घेण्याचं ठरवलं आणि कुठलंही मार्गदर्शन नव्हतं, तेव्हा अचानक स्वामींचं दर्शन झालं आणि मन स्थिर झालं. काहींना गाडीवर, मोबाईलमध्ये किंवा अगदी स्वप्नातही स्वामी दिसतात. हे सर्व संकेत असतात की स्वामी सतत तुमचं ऐकतात, पाहतात आणि योग्य वेळी उत्तर देतात. श्रद्धेची ताकद. कधी आपण एवढ्या खोलवर स्वामींच्या आठवणीत जातो की आपलीच श्रद्धा ते फोटो आपल्यापर्यंत आणते. ही श्रद्धेची ताकद असते. त्यामुळे सतत मनातून स्वामींना हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाहतोच.
विश्वासाचं बळ. भक्तांसाठी गुरु किंवा दैवत हे जीवनाचं केंद्र असतं. म्हणून जेव्हा अडचण, गोंधळ किंवा भीती असते आणि अचानक स्वामी दिसतात, तेव्हा तो भक्त ते संकेत म्हणून घेतो की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. चिंतनासाठी संदेश. स्वामी नेहमी म्हणतात, चिंता नको, चिंतन कर. पण जीवनाच्या धावपळीत आपण स्वामींचं स्मरण विसरतो. अशा वेळेला अचानक दिसणारा त्यांचा फोटो म्हणजे जागृतीचा इशारा. स्वामींची कृपा. स्वामी केवळ प्रकट स्वरूपातच नाही, तर संदेश, फोटो, विचार अशा अनेक रूपांत भक्तांना दर्शन देतात. त्यांचा फोटो दिसणे ही केवळ नजर भेट नसते, तर त्यांच्या कृपेचा संकेत असतो. कधी आपण चुकीच्या मार्गावर गेलोय असं वाटतं आणि अचानक स्वामींचा फोटो दिसतो, तेव्हा ते आश्वासन असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनुभवी भक्त सांगतात, ज्यावेळी सारे मार्ग बंद होतात, आपण संकटात असतो, त्यावेळी असे संकेत सहज मिळतात. त्यामागे योगायोग नसतो, तर स्वामींच्या कृपेची साक्ष असते. जर हे संकेत योग्यरित्या समजून घेतले आणि नामस्मरण सतत केले, तर स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव रोजच्या आयुष्यात येतो. निष्कर्ष. स्वामींचा फोटो अचानक दिसणे, संदेश दिसणे हा योगायोग नाही, तो भक्तांच्या भावनेला मिळालेला प्रतिसाद असतो. ते फोटो, शब्द, चित्र हे आपल्याला जागृत ठेवण्यासाठी असतात. स्वामी फक्त मंदिरात किंवा फोटोमध्ये नसतात, तर आपल्या अंतरातही असतात. जर तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर समजून घ्या, स्वामी तुमच्यासोबत आहेत, तुम्ही एकटे नाही. कोणत्याही अडचणीत, संकटात ते नेहमी तुमच्या पाठीशी असतात. अशा वेळेला त्या क्षणाला दुर्लक्ष करू नका. मनात धन्यवाद करा, अधिकाधिक नामस्मरण करा, कारण स्वामींचं दर्शन म्हणजे ते आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी सज्ज आहेत याची खूण असते. म्हणून मन शांत ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.